नमस्कार मित्रांनो, श्री swami samarth. 2024 नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत शुभ दिवसाने होत आहे. वर्षाचा पहिला दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी लोक आपल्या देवतेची पूजा करून दिवसाची सुरुवात करतात, जेणेकरून संपूर्ण वर्ष शुभ राहील. कॅलेंडरनुसार 2024 हे वर्ष एक खास दिवसापासून सुरू होत आहे. या दिवशी योग्य पूजा आणि काही विशेष कार्य केले तर वर्षभर धन, सुख आणि समृद्धीची कमतरता भासणार नाही. पहिल्या दिवशी तिथी आणि नक्षत्रांचा विशेष मिलाफ तुम्हाला दुःख, संकट आणि गरिबीपासून दूर ठेवेल. फक्त काही खास नियम पाळा. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर 1 जानेवारी 2024चा शुभ मुहूर्त, पूजा पद्धत जाणून घ्या. मित्रांनो, जर तुम्ही आज सांगितले गेलेले उपाय कराल तर तुम्ही 100% धनवान बनाल. फक्त हे उपाय लक्षपूर्वक ऐकून जसे ते सांगितले जातील तसे ते करून पहा आणि मग बघा चमत्कार. तर चला जाणून घेऊया. त्याआधी वेळ न घालवता लवकर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या वर्षात तुम्ही गाईला फक्त ही एक वस्तू खाऊ घाला. लक्ष्मी देवी तुमच्यावर प्रसन्न होईल. सर्व संकटे दूर होतील. जे याआधी दुःख आले होते तेही निघून जातील. पितृदोष राहणार नाही. पूर्ण वर्ष सुखाचं आणि समृद्धीचं जाईल. मित्रांनो, तुमचे सर्व येणारे आयुष्य बदलून जाईल. जर तुम्ही हे छोटी वस्तू गाईला खायला टाकली तर तुमची गरिबी कायमची संपून जाईल. 33 कोटी देवी देवता धारण करणारी गाय, जर तुम्ही त्या गाईला ही एक वस्तू एकदा का वेळ काढून खाऊ घालाल तर तुमचे प्रत्येक दुःख क्षणात दूर होतील. व्यक्तीच्या घरात कधीच अन्न आणि धनाची कमी होत नाही. तर मित्रांनो, कोणकोणते ते उपाय आहेत आणि काय आहेत त्या गोष्टी जे केल्याने तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होणार आहे, तर चला जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख आणि अडचणी पूर्ण निघून जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्या खास वस्तूंच्या बाबत जाणून घेणार आहोत. ही वस्तू गाईला जरूर खाऊ घाला. तर मित्रांनो, याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका.
आज ह्या व्हिडिओला जर तुम्ही कटकट करून पाहाल तर तुम्हाला काही समजणार नाही, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे उपाय सांगणार आहोत जे पूर्णपणे अचूक आहेत. तुम्हाला जर कोणत्या गोष्टी लक्षात येत नसतील किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला लवकर यश मिळत नसेल तर या छोट्याशा उपायाने सर्व काही तुमच्या मनासारखं होईल. तुम्हाला कधीच धनाची कमी भासणार नाही. आर्थिक परिस्थिती तुमची सर्व प्रकारे प्रबळ बनते आणि तुम्हाला धनवान बनवण्यासाठी योग्य बनवते. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जर तुम्ही श्री swami samarth असं कमेंटमध्ये लिहिलं नसेल तर लवकर श्री swami samarth लिहायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या परिवारावर कोणतंही संकट यावं नाही असं वाटत असेल तर मित्रांनो या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या दिवशी तीर्थ पाण्याच्या नदीत आंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर ते शक्य असेल तर तुम्ही घरच्या पाण्यातच 2 ते 3 पाण्याचे थेंब टाका आणि आंघोळ करा. काही लोकांना शक्य असेल त्यांनी तीर्थ पाण्याने आंघोळ करा, त्यामध्ये नद्याचा समावेश होतो. आणि त्यानंतर सर्वात पहिले घराच्या देवाची पूजा करून घ्या आणि अन्न धान्य वस्त्र दान करून घ्या जर तुम्हाला जमत असेल तर, कारण हा खूपच शुभ दिवस आहे. आणि जर या दिवशी जर तुम्ही दान कराल तर तुम्ही पुढील येणारे तुमच्या ज्या 7 पिढ्या आहेत त्यासुद्धा बसून खातील, एवढे तुम्हाला धनाची प्राप्ती होईल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पिंडदान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. आणि तुम्हाला सांगतो, या दिवशी जर हनुमान, शनिदेव, मंगळदेव यांची पूजा कराल तर सर्व संकटे दूर होतील. मित्रांनो, या दिवशी गायीसोबतच पिंपळाच्या झाडाखाली एक सरसोच्या तेलाची 7 वाती टाकून दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या मनातील इच्छा मागा. मित्रांनो, विश्वास ठेवा, येणाऱ्या 24 दिवसात तुम्हाला ती इच्छा पूर्ण होईल याचा चक्क अनुभव जाणवेल. आणि जर नाही झाली तर तुम्ही आम्हाला सांगा. मित्रांनो, खूपच प्रभावकारी आणि दुर्लभ उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि तर चला आता आपण जाणून घेऊया की कोणते आहेत ते गायीचे उपाय ज्याला केल्याने माणसाच्या जीवनात जे संकटे दुःख आहे ते पूर्णपणे निघून जाते, दारिद्र्य मुळातून संपते. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका.
ज्याला केल्यानंतर व्यक्तीचे आयुष्य बदलून जाते ते नियम आणि उपाय तुम्हाला मी आत्ता सांगत आहे आणि पहा तुम्हाला याचा अनुभव येईल. मित्रांनो, जेव्हा सकाळी तुम्ही जेवाल, जेव्हाही पहिली भाकर किंवा चपाती बनवाल तेव्हा ती गाईच्या नावाने काढून ठेवायची. याने तुम्हाला कधीच धनाची कमी भासणार नाही. आणि जर जमत असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर ते शक्य नसेल तर दुसऱ्या गाईला खाऊ घातलं तरी चालेल. मित्रांनो, जर तुम्ही महिन्यातून एकदा तरी आपल्या पूर्ण परिवारासोबत गौशाळेत जाऊन त्यांना हिरवा चारा खायला घालाल तर याने तुम्ही चांगल्या फळाची प्राप्ती कराल. जर तुम्ही उन्हाळ्यात गाईला पाणी पाजाल तर तुम्हाला खूपच पुण्याचं काम करत आहात. लक्षात ठेवा, तुम्ही चुकूनही गाईला गूळ खाऊ घालू नका, कारण 33 कोटी देवी देवता धारण करणारी गाय त्याचे काही शुभ आणि अशुभ संकेत असतात. मित्रांनो, तसेच जर तुम्ही खूपच संकटात अडलेले असाल तर तुम्ही गाईच्या 7 फेऱ्या काढा. असे केल्याने तुम्हाला चांगली बातमी येईल. मित्रांनो, जर तुम्ही गाईच्या 7 फेऱ्या काढाल तर तुम्हाला त्याचा मोठा अनुभव येईल, कारण ज्या गाईच्या पोटात 33 कोटी देवांचा समावेश असतो त्या गायींच्या 7 परिक्रमा करणे म्हणजे त्या 33 कोटी देवांच्या परिक्रमा करणे होय आणि देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. मित्रांनो, हे काही घरेलू उपाय तुम्ही जर केले तर तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनात चांगले अनुभवायला अनुभव मिळतील. मित्रांनो, हे आहेत काही उपाय जे की नक्कीच तुम्हाला करायला हवेत आणि जर का हे उपाय तुम्ही कराल तर तुम्हाला नक्की याचा प्रचिती येईल. गाईचे हे उपाय तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि 2024 या वर्षात तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. फक्त विश्वास ठेवून कामे करा. तुम्ही स्वामींचे नाव घ्या आणि देवावर विश्वास ठेवा. मित्रांनो, हे गायीचे उपाय अचूक आहेत. फक्त तुम्ही याला जसे सांगितले आहे तसे नित्यनियमाने पालन करा आणि मग बघा तुम्हाला याची प्रचितीसुद्धा जाणवेल. हे उपाय खूप जास्त धार्मिक लोकांनी सांगितलेले आहेत आणि हे उपाय 101% खरे आहेत, यामध्ये कुठल्याही प्रकारची खोट नाही. हे उपाय जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला याची प्रचिती येईल आणि तेव्हा समजेल की हे उपाय किती प्रभावी ठरतील. तर मित्रांनो, हे उपाय करून बघा आणि तुम्हाला काय वाटलं ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला याबद्दल काही अनुभव आला आहे का ते सुद्धा सांगा.